नमस्कार, मी मयूर कांबळे, कडक खबर व महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये आपले सर्व दर्शकांचं स्वागत. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू असून कंधार शहरामध्ये तालुका कृषी अधिकारी जे आहेत ते रामभरोसे आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागत नाहीयेत. कंधार तालुका कृषी अधिकारी कार्यालयात आज आपण आलेले आहात. जवळपास हे तालुका जे अधिकारी आहेत कृषी अधिकारी पंधरा ऑक्टोबर पासून हे पद रिक्त आहे आणि या ठिकाणी प्रभारी राज चालू आहे. कंधार शहरातील आप- माझ्या पाठीमागे जे अ, कृषी अधिकारी कार्यालय आहे या ठिकाणी एकूण पदे आहेत, तीन शिपाई आहेत आणि सध्या एक रिक्त आहे, दोन भरलेले आहेत. क्लार्क या ठिकाणी चार मंजूर आहेत, तीन भरलेले आहेत, एक रिक्त आहे. वरिष्ठ लिपिक जे आहेत एक मंजूर आहे पण तेही रिक्त आहे. अ, सहाय्यक अधीक्षक एक मंजूर आहे, एक भरलेला आहे. सहाय्यक कृषी अधिकारी एक मंजूर आहे आणि भरलेले आहेत, अ, एक भरलेले आहे. असे उ- अ, त्याचबरोबर उपकृषी अधिकारी एक मंजूर आहे आणि एक भरलेले आहे. या ठिकाणी अ, ज- ऑक्टोबर महिन्यापासून वाठोरे, त्याच्यानंतर राठोड व त्याच्यानंतर पुन्हा वाठोरे आणि वायवळे मॅडम आणि टेळे मॅ सॉरी वाठोरे, वायवळे मॅडम आणि टेळे मॅडम, अ, त्यानंतर पुन्हा राठोड सर, जे की आज सुद्धा त्यांच्याकडे चार्ज होता, परंतु ते आज वैद्यकीय रजेवर असल्याचे या ठिकाणी कार्यालयात आल्याच्या नंतर सांगण्यात येते. आणि संपूर्ण कंधार तालुक्यातील जे कर्मचारी आहेत ते सदुसष्ट कर्मचारी आहेत, त्यापैकी त्रेपन्न पद भरलेले आहेत आणि चौदा पदे हे रिक्त आहेत. आणि जवळपास ग्रामीण भागातून येणारे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ई पोर्टलवर सध्या पीक विमा असेल, ठिबक तुषार असेल, पॅक हाऊस असेल, ग्रीन हाऊस असेल आणि यांत्रिकीकरणाच्या अशा वेगवेगळ्या योजना ज्या आहेत ते शेतकरी या योजनेपासून वंचित राहत आहेत. अ, इथल्या लोकप्रतिनिधींनी आणि जिल्हा अधिकारी कार्यालय व जिल्हा कृषी अधिकारी यांनी याकडे त्वरित लक्ष घालून हे कंधारचं पद भरून घ्यावं हीच या ठिकाणी ग्रामीण भागातील व शेतकऱ्यांची मागणी होत आहे. कॅमेरामॅन शुभम केंद्रेसह कडक खबर, महाराष्ट्र कंधार. सर, आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाचे प्रमुख आहात, ओएस आहात, कार्यालयीन प्रमुख आहात आणि या ठिकाणी प्रभारी राज म्हणून बरेच तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी बदलल्या जात आहेत आणि शेतकरी जे येत आहेत त्यांच्या जे प्रश्न आहेत, त्यांच्या जे अडचणी आहेत त्यांचं निराकरण आपण कशा पद्धतीने करत आहात?
नमस्कार, मी समाधान बाबर, सहाय्यक अधीक्षक म्हणून काम करतो तालुका कृषी अधिकारी कंधार या कार्यालयामध्ये. आपल्या इकडे जे शेतकरी येतात इथे कंधार कार्यालय कार्यालयामध्ये पंधरा ऑक्टोबर पासून प्रभारी चार्ज आहेत. मंडळ कृषी अधिकाऱ्याकडे हा चार्ज दिलेला आहे. बरेच बरेच कारणास्तव किंवा ते वैद्यकीय रजा गेल्यानंतर बऱ्याच कारणास्तव या पाच ते सात महिन्यात बरेच तालुका कृषी अधिकारी चेंज झालेले आहेत. या चेंज झाले प्रभारी चार्ज असल्या कारणानं हा तालुका कृषी अधिकारी कंधारचा जो कार्यालय आहे, बरेच शेतकरी ऑफिसला व्हिजिट करतात. त्यांचे निराकरण करण्यासाठी आपण आपल्या कार्यालयामध्ये असणारे एओ मॅडम आहेत, स्वाती मॅडम यांच्या थ्रू किंवा बऱ्याच ज्या समस्या आहेत आपण डायरेक्ट त्यांना मार्गदर्शन करून कृषी सहाय्यक किंवा सहाय्यक कृषी अधिकारी आहेत किंवा उपकृषी अधिकारी आहेत यांच्याकडे त्या समस्येचं निराकरण करण्यास आपण मार्गदर्शन करतो.
बऱ्याच शेतकरी जे ऑफिसला येतात त्यांचे प्रत्येक गोष्ट आणि प्रभारी चार्ज असताना सुद्धा समजून घेऊन त्यांना आपण मार्गदर्शन करत आहोत.
आता पीक विम्या संदर्भी आपण या जनतेला काय सांगणार आहे? बाबा कंधार कंधार तालुक्यातील जनतेसाठी
पीक विम्याची जी योजना चालू आहे ते जुलै एंडिंग पर्यंत त्याची डेट आहे. आपण सर्व या ह्या कंधार तालुक्यामध्ये जे काही उपकृषी अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी आहेत त्यांच्या थ्रू प्रत्येक शेतकऱ्यांना कळवण्यात आलेले आहे की हा ह्या तारखे ज्या तारखेपर्यंत डेट दिलेला आहे त्या प्रत्येक डेट आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यात आलेले आहेत.
पीक विम्याची शेवटची तारीख काय आहे?
पीक विम्याची कसं आहे, प्रत्येक फळ योजनेनुसार वेगवेगळ्या तारीख आहेत. ते ह्या जुलै एंडिंग पंधरा, काहीचे पंधरा जुलै आहे, काहींचे तीस जुलैपर्यंत आहे.
आता सर, आपल्याकडून काही अ, शेतकऱ्याला जे योजना भेटतात, जसे की पीक विमा असेल, ठिबक तुषार असेल, पॅक हाऊस, ग्रीन हाऊस, यांत्रिकरण, हे आपण कशा पद्धतीने हे शेतकऱ्यांच्या निराकरण करणार आहेत, या त्यांना मिळवून देण्यासाठी काय अ, पद्धत अवलंबणार आहेत?
ह्या ज्या शेतकऱ्यांच्या ह्या सर्व योजना आहेत, आता ह्या सर्व योजना ह्या महाडीबीटी वरती आहेत. पीक विमा सोडली तर बाकीच्या ज्या योजना आहेत त्या महाडीबीटी वरून केल्या जातात. प्रत्येक शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्यासनी गरजू शेतकऱ्यासनी प्रत्येक उपकृषी अधिकारी आणि कृषी अधिकारी थ्रू त्यांना महाडीबीटी वरती अर्ज करण्यास आपण सांगत आहोत. ते अर्ज केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांची लॉटरी निघालेली आहे त्यांचे सर्व कागदपत्र थ्रू त्यांना आपण पुढच्या योजना आपण देत आहोत.
म्हणजे एकूणच आलेल्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी शंभर टक्के निराकरण आपल्याकडून होत आहे.
हो, शंभर टक्के करण्याचं निराकरण होत आहे. ज्या शेतकऱ्यांचं निराकरण होत नाही त्यांच्या तक्रारीही आपण कार्यालयामध्ये घेतो. त्या तक्रारी किंवा ज्या तक्रारी महाडीबीटी होती, पीजी पोर्टल आणि आपले सरकारवरती ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीचेही निराकरण झालेले आहे. आजपर्यंत तालुका कृषी अधिकारी कंधार कार्यालय पीजी पोर्टल पोर्टलवरती आणि आपले सरकारवरती झिरो तक्रारी आहेत. पूर्ण तक्रारींचं निराकरण झालेलं आहे. जे शेतकरी वैयक्तिक ऑफिसला भेट देतात त्यांचेही तक्रार आपण लिहून त्यांचं मार्गदर्शन करत आहोत.